जिल्हा वार्षिक योजना सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या आठशे सत्तावन्न कोटी मंजूर निधीच्या कामाचे प्रस्ताव तात्काळ द्यावेत, असे आदेश पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिले.
नियोजन समितीच्या सभागृहात आयोजित जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत पालकमंत्री पाटील बोलत होते. यावेळी खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, धैर्यशील मोहिते पाटील, प्रणिती शिंदे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महापालिका आयुक्त शीतल तेली उगले, मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर, उपायुक्त नियोजन संजय कोलगणे, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, जिल्हा नियोजन अधिकारी दिलीप पवार, सहाय्यक नियोजन अधिकारी पुंडलिक गोडसे आदींची उपस्थिती होती. दरम्यान जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी आणि नियोजन समिती सदस्यांनी मंजूर निधी अंतर्गत विविध विकासात्मक कामांचे प्रस्ताव दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत प्रशासकीय यंत्रणेकडे सादर करावेत. महाराष्ट्र विधानसभा आचारसंहिता ही पंधरा ते वीस सप्टेंबर या दरम्यान लागण्याची शक्यता आहे. तरी सर्व शासकीय यंत्रणांनी जास्तीत जास्त कामांची निविदा प्रक्रिया करून एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत त्या कामांचा कार्यारंभ करण्याचे आदेश देण्याची कार्यवाही ही गतीनं करावी, अशा सूचना देखील पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिल्या.
वर्षी हा निधी पूर्णपणे करण्यामध्ये खर्च करण्यात आपण यशस्वी झालो. त्यातली काही टेंडर निघणं, वर्क ऑर्डर निघणं हे एकतीस ऑगस्टपर्यंत झालंच पाहिजे अशा प्रकारचा आदेश आज जिल्हा नियोजनच्या बैठकीच्या निमित्ताने मी दिला आहे. नवीन वर्षी जवळजवळ एकशे बारा कोटी आपल्या वर्षानुवर्ष असणारा जो प्लॅन आहे त्याच्यापेक्षा एकशे बारा कोटी आपल्याला वाढवून मिळाले, जी जवळजवळ एकोणीस टक्केची वाढ आहे. त्यामुळे आपल्याला ह्या वर्षी बऱ्याच गोष्टी करता येतील. आज नवीन वर्षीचं जे बजेट आहे, कुठल्या हेडखाली, कुठल्या शीर्षकाखाली किती खर्च करायचे याची मान्यता आपण घेतली आणि उद्यापासून नियोजनच्या सदस्यांना म्हणजे दोन प्रकार असतात. एक यंत्रणेने समजा ऊर्जा असेल, वीज खातं, त्यांनी काही प्रस्ताव आणायचे असतात, पोलीस डिपार्टमेंट असेल त्यांनी काही प्रस्ताव आणायचे असतात आणि त्या त्या भागातल्या लोकप्रतिनिधींनी काही प्रस्ताव आणायचे असतात. ते उद्यापासून सुरू होतील. दहा ऑगस्टपर्यंत हे प्रस्ताव घेऊन तेही वीस सप्टेंबरच्या आसपास पुन्हा एकदा आचारसंहिता लागली तर घोटाळा होऊ नये म्हणून ती आचारसंहिता वीस सप्टेंबरच्या आसपास लागेल असं गृहीत धरून, म्हणजे माझं काही भविष्य नाही आहे, गृहीत धरून सगळ्यांनी स्पीड वाढवावा, कारण गेल्या वर्षीची साधारणतः दहा टक्के का होईना टेंडर ही मार्गी लागायची आहेत. नव्याने सगळी आचारसंहिता अडीच महिने लागल्यामुळे सगळं पेंडिंग आहे. त्यामुळे हा सगळा निधी हेडवाईज आपण सँक्शन करून घेतला.
दरम्यान जिल्हा वार्षिक नियोजन सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत कृषी आणि संलग्न सेवा एकावन्न कोटी, ग्रामविकास एकसष्ट कोटी, नागरिक क्षेत्राचा विकास एकशे पंचवीस कोटी, पाटबंधारे आणि पूरनियंत्रण त्रेसष्ट कोटी, ऊर्जा विकास छप्पन्न कोटी चाळीस लाख, रस्ते विकास शहात्तर कोटी, सामान्य शिक्षण बेचाळीस कोटी, आरोग्य क्षेत्र बासष्ट कोटी पासष्ट लाख, तीर्थक्षेत्र पर्यटन गड किल्ले त्रेचाळीस कोटी पंच्याहत्तर लाख, महिला बाल विकास वीस कोटी शहाऐंशी लाख, व्यायामशाळा आणि क्रीडांगण विकास सात कोटी अशा महत्त्वाच्या क्षेत्रासाठी निधीची तरतूद करण्यात आल्याचं देखील पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी यावेळी सांगितलं. यावेळी त्यांनी विविध प्रकारच्या सूचना देखील दिल्या. दरम्यान पालिकेच्या दुहेरी पाईपलाईन तसंच उड्डाणपुलाच्या कामाचा आढावा देखील त्यांनी घेऊन याबाबत स्वतंत्र बैठक घेऊन ही कामं मार्गी लावण्याची कार्यवाही लवकरच करण्यात येईल असं देखील त्यांनी सांगितलं. प्रारंभी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीतील विषयाची माहिती सादर केली.